पाणी कितला बरं दखियत मासे बिसे इथं दर्शनर मग. अहो एक अहो एक वार आहे आमना तोडा ना रेयल. अहो आपला विनोद भाऊ कशा दाखता का कितली दूर सही रे? सांबोर का सांबोर एक बी बोर दा काय ना रे ना मला तर. हा झटकाय ना एक बी ना काय रे ना. विनोद भाऊ पहिलाच रस्ता काढा भो का त्याला माहित रे ना मग. त्याला गे असं एक मासा दकाय त्याने मागायला की झालंय तो. थांब असला मासा दाखवलाय. इथली मोठी ना नदीच आहे. हा वर आहे बेकार वास मारे नाही हो नदी वय ना. विनोद भाऊला केकड आपण नाही भो. चला चला दाखवत दाखवत.
त्याला भाऊ सोना मग आता चालणार वावर मग टाकटेरी लागेल सय. आमू नदी मग येलवतला
मला कांदा चोराना
आय सय नदी मोठी सय, पाणी बी सय आको थोडा पाणी आहे. मना कांदा चोराना इड तर देखेला तरीच भाऊ सोन. कशी आहात मग?
डबल टाईप डबल टाईप करणं यावर कॅमेरावर.
चांगलं का? के बरं आय सय वावर आमना भलता मोठा पट्टा राहील से भो. एवढा पट्टा तोडीन आमना पट्टा पडी जाई, पट्टा पडी जाई भो. आमू सुत घर मग.